म्हणजे आशीर्वाद नाही तर सरपंच नागाव तिकडे नागाव मध्ये दिसलेला आहे त्याने दोघांवर हमला पण केलेला आहे एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये तर सगळ्यांना मी आवाहन करते नागावमधल्या रहिवास्यांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांनासुद्धा की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा रेस्क्यू टीम आलेली आहे पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे फिरतो आहे वाड्यांमध्ये तर शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत पण मुलं शाळेमध्येच सुरक्षित आहेत पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येत येतील घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊन त्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे